1750 फूट उंचावर आहे.
आणि आम्ही आलो उंचावर.
कणकेश्वर. त्या उंचावर.
425 पायऱ्या अजून चढायचे.
ओम नमः शिवाय.
ओ नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. मम्मा बोले.
मम्मा बोले.
5, 4, 3, 2, 1. Ladies and gentlemen, please welcome.
So hey guys, good morning, welcome back to our Dhiraj Mansi YouTube channel. So आज आम्ही चाललो आहे कणकेश्वरला. हे नाही आहेत, हे गेले जॉबला. मी, आमच्या ताई वगैरे असे चाललो आहे. तुम्हाला समजेलच आम्ही कोण कोण चाललो आहेत. तर तुम्ही पण कंटिन्यू राहा, मग तुम्हाला पण मी दर्शन देईल तिकडचं. सो चला, आपली 7:30ची तर आहे, चला भेटूया.
जाऊ ना काय?
ही बघा आमची फलटण चालले कणकेश्वरला.
तुला पाहिजे? थांब, देते मी, खोलते ना.
तर आता आम्ही रेवसवर उतरलो आणि आता तिथून आता गाडी बुक केली आम्ही. गाडी
गाडी स्पेशल.
गाडी बुक केली, आता चाललोय.
छत्र्यांचा ओझा घेऊन चालले.
कधी आलो काम चालू होतं.
येन कुठे चाललास? कुठे फिरायला?
कुठे चाललो विचार तिकडे ना.
अच्छा. तर आता आम्ही आलो किम बीचच्या इथे. इथे पिंड दिसते, ती पण श्रावणात. तर ती आम्ही बघायला आलो आणि नेमकी पाऊस लागलाय.
अरे इकडं येते तर इकडे जाशील ना, तर होईल ती.
पडशील. चला, एक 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 इथे ये, पाया पुढे ये. हो, इथे पाया पड.
डोकं दे.
हात नो, पाय हात.
जरा भाऊ, जरा भाऊ.
हे घे, हे घे. हो, फोटो घ्या इथून.
आमच्या कियानला तीच छत्री पाहिजे, त्याच्याशिवाय तो जाणारच नाही असं त्यांनी ठरवलंय.
अरे पण ते छत्री नाही होणार, ते हवा आली.
कियानचं काय खरं नाही. पिंडू तू राहतो इथं? राहतोस? अरे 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 वारा तुमचाच
इथून ये, इथून ये, इथून ये. ये इकडून ये, पायाला लाग.
छत्रीत काय आहे त्या?
ये बाबू इथे. ते साईडला ठेव.
चला आता दर्शन घेतलं आम्ही इथलं, आता आम्ही चाललोय कणकेश्वरला. गेलो तर फायनली आम्ही पोचलो कणकेश्वर. म्हणजे अजून पोचायचं म्हणजे अजून पायऱ्या चढायच्या आहेत. तयारी फुल टू, नाश्ता वगैरे करून आता किती किती वेळात चढाल?
चढायचं काय माहित नाही, पहिल्यांदाच आहे, बघूया.
नाश्ता तर दबाके केलाय.
आता ढेकर वरती जाऊन देऊया.
हा किंडू, थंडी वाजते नाही?
भारी वाटते पण मग थंडी लागायला लागली ग. चला नंतर फक्त एवढा जोश मध्ये बोला.
अजून येत, अजून येत.
बाबा किती गोष्टी सांगा. त्याचे झाले सुरू. उचलून ना तर थोडं थोडं चालेल चालेल तो. आता थोडा उचलून परत चालेल.
केदारनाथला चाललं,
केदारनाथ ट्रेकिंग पहिली सुरुवात इथं.
केदारनाथला चाललं.
इथं चढेल ना रेनकोट बरा पडला असता.
हा.
पण असं पण बरं आहे वातावरण, असं
इथं उभा राहा, उभा राहा.
मम्माच्या आठवण झाली.
मानसीच्या
हा का?
अरे पण तू काढल तीच ना.
गणपती गणपती बसले बोलत.
गणपती.
चष्मा लावून गणपती. किंडू, चष्मा लावून गणपती काय?
पाया पडतो, पाया पडतो. आता आलाय मूडमध्ये. अरे तो असतंय म्हणलं.
आई शपथ, हवा टाईट. अजून किती?
नंतर कोणती वाली आहे?
अजून बरंच असेल, काय नाही चढलोय आपण. किती आहेत अजून? 425 पायऱ्या अजून चढायचे. चला.
625
425. हर हर महादेव.
625. तेवढं तू उतरतेस कशाला?
तू उतरतेस का रे?
तू उतरू नको, डबल दामा लावली. त्यांना हौस आली दोघांना.
त्यांचं काहीतरी असेल.
चला होता.
खेच ते ह्या हाताने खेच, ह्या हाताने असं खेचायचं.
असा असा वडायचा.
असं आहे ना, असं धर, हे बघ, हा असं धर.
देव कुलू
काय आहे? फुल. इथं आमच्या जीवाचा झापूक झुपूक झाला.
नाही तो कॅन काय करते?
डमडम डमडम.
हा चिंक बाकी डमडम झालाय आमचा. बापरे,
आम्ही दमलोत, या उभ्या राहिल्यात का काय माहिती.
ते शपथ घेतले. आली बसणार नाही, टेकलाय वरती गेलं.
बसणार नाही. बसा बाई, तर सुकाय नाही. त्यांना सांगितलं शंकराने बसायचं नाही, तुम्ही उभाच राहा. आणि आम्हाला सांगितलं छत्र्या घेऊन या, <laughs> बसा.
बंद.
मग तुम्हाला सीन सांगते.
खूप भारी वाटते.
अरे ऊन नाही ना म्हणून मजा वाटलं, बिया बियान चढला. जर यो पाऊस नसता तर आपण तर गेलोच असतो.
डोका दुखला असता.
आपण तर गेलोच असतो.
बघा, ज्या कोण ग्रुप मधल्या आल्यात नाही त्यांनी बघा आम्ही किती मजा केली आहे.
होय, थांब तर सीन सांगते.
आता ब्लॉगच बघा तुम्ही.
माझ्याकडे या कसला भारी भारी वाटत.
भारी वाटते, असं वाटते वादिया. एक नंबर.
ओम नमः शिवाय.
मग
शिवाय, ओ नमः शिवाय.
हा, ओम नमः शिवाय. बम बम बोले बोल.
मम्मा बोले.
दादा, आम्ही बघ कुठे आलो.
कुठे आला मी? अरे रोड बघा काय आला
वाव,
आता खा मग, हात सोडा आणि खा.
दादाला एक एक कर.
नाही, हात पकड.
इकी.
दादा एक एक, आम्हीच आलो.
दादा इकी, आम्ही आलो.
हा रे, बरोबर.
आपण
गेल्या जवळ कडक ऊन होता तेव्हा नाही मजा.
पाहिजे का नाही?
गप.
एनर्जी, एनर्जी, जिलेबीशी एनर्जी.
आपण जाऊया.
बघितलीस मम्मा किती हुशार आहे किंडू, कशी एनर्जी जिलेबीची.
पडशील बाबा, पडशील.
दगो.
या, आपण जाऊया.
बघ मम्मा कशी खाते. चला आता येईल ताकद मम्माला.
आम्ही बघ कशी आता तल्यात मला.
300 चढलो, 350 बाकी.
मग 350 बाकी आहे त्या काय.
425 होत्या,
300 चढलो.
हा.
425 होत्या ना त्या.
लेस गन झाल्या त्या.
75च चढलो.
350 होती म्हणून आम्ही.
जय शंभूनारायण.
अजून 350 पायऱ्या.
बाबा, छत्री घेऊन पाया पडते तुमची छत्री का त्यांना.
चला तिथं ना.
पावसाने बेकार हालत केली आहे, वारा पण चिकार आहे.
हो.
अर्ध्यात तर पोचलोय. जास्त पाऊस नको येऊ दे, कमी होऊ दे म्हणजे झाला.
उंचावर आलो, अजून उंचावर आलो.
त्याही मिस केला यो.
एवढ्या उंचावर आलो तर अजून उंचावरती नाही आम्हाला.
हो.
धीरजने मिस केला, भारी होता आता.
हा ते असत.
आणि माझे मिस्टर काय आले नाही, ते गेले ड्युटीला.
मिस्टर आले ना, ते गेले ड्युटीला.
त्यांना खूप आम्ही मिस करतो.
त्यांना एमर्जन्सी ड्युटीला बोलवलं.
हा, कारण गोविंदाला कसं त्यांना इथं बोलवलंय ना,
हा, बरोबर.
गोविंदाला तिथं बोलवलंय, त्याच्यामुळे त्याही तेव्हा सुट्टी घेतलंय. काय नजारा आहे, एक नंबर.
फडा फडा झाला, फडा झाला,
पडा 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 झाला इथे.
फडा झालेला आहे.
बघा झाला.
अरे आपण बाबा
मम्मी आम्ही आलो कनकेश्वरला.
कनकेश्वरला.
तोंडात काढ आवाज आहे.
दिल्ली आवाज येते.
एक नंबर,
जबरदस्त, एक नंबर मजा,
एक नंबर.
पैसा वसूल,
1200 रुपये वसूल. जी आम्हाला आज मज्जा आली ना खरंच.
एक नंबर, जणू काही स्वर्गच.
नंबर, स्वर्गच.
हात पकड मग, तिथं हात पकड, तिथं आहे
छान छान वाट.
आता अजून घेते ना.
ना, हात पकड मग जाऊ.
अजून
काय? हा
बाप्पाचं ते बघ देऊल, बघ बाप्पाचं देऊल तिथे. टाक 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 तोंडात.
हा,
बाप्पाचं देऊल आहे बघ, काय कर. ए रडवू नको.
<laughs>
अरे पप्पा पुढं बघा.
तेवढं चढलं येतो. हा तेव्हा आलेलं ते भरपूर होते ना.
पाण्याच्या मुलं ते झालं असतं.
पाणी आता पाऊस आला ना, पाऊस होता ना.
का दमलास?
हा इथं इथं
हा चल उचलते, चल ये उचलून.
हा बोल, त्याला जॉईन लेटर आहे ना. हा ते संतूचा आहेत बघ, मला वाटतं संतूचा आहेत ना, संतू पण आहे ना तसा.
नाही मी आता नाही वाकू शकत. वाकून बघ ना, तो ओला आहे त्याच्यात.
हो संतू पण आहे.
वाव!
मग
खाली वाकून बघ त्यांना सांग या तुम्ही पण फिरायला. नीट बोल.
या बंधू बिलाला
आम्ही बघा कसे दिसतो.
बोलताय ना पण.
हा पण तू चालत नाही, असं उचलून सांगतोस गणपती घ्यायला.
हा अरे यार तुझी काय इथं डोंगरा आहे बाबा.
अच्छा चला आता उतरा उतरा, दमलो
आता उतरा काय नको नको.
दमलो कियान. ऐ शपथ, काय कमी वजन आहे. खूप भारी आहे बघायला.
3000
जे कोणी ना आले त्यांनी या आणि मजा घ्या.
3000 3750 फूट वरती.
किती?
एवढ्या 3750 फूट उंचावर आहे कणकेश्वर.
आणि आम्ही आलो उंचावर.
त्या उंचावर टेकडीवर असा पाऊस, असं वातावरण असल्यावर छान वाटत, मज्जा आली, मज्जा
छान मस्त. ऊन असल्यावरती नाही मजा,
आपण पाय
नाही.
हे असं मस्त वाटतं की गार गार.
उचल तू.
गार्डन आणि धुका आणि असा रिमझिम पाऊस पडतोय, असा मस्त असं छान छान वाटतंय मला खूपच.
सो चला,
आणि आमचा दादा आलेला नाहीये.
सो दादाला एक एक
<laughs> दादाला काय कियान, दादाला एक एक
एक एक एक एक.
थांबाचा.
तो बापा आहे बघ. मामा सोबत जा, मामा घेतील जा.
हा हे काय पोचलो बाबा मी एकदाशी मंजिल की तरफ. नाही अजून पुढे आहे. मंजिल नाही आली.
थोडंसंच आहे. आलो आलो, मंजिल नाही आली, काही गेट आला. आलो का
पोरच होते. तर हा इथला कनकेश्वरच्या इथं कुंड आहे.
त्याला कपडा आणला,
मी ना उद्या
तर खरंच आम्ही आता पोचलेलो आहोत मंदिराच्या इथे आणि किती भारी वाटते. उपवास आहे, उपवास, वास घेऊ नका जेवणाचा. एक नंबर.
मेरे मन में शंकरा तू बसा है उस तरह, मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं मेरा.
तो काय यो काय यो काय.
अर्थ क्या निरर्थ क्या जो भी है सभी तेरा.
त्याला तिथंच ठेवला ना, तिथंच
तेरे सामने है झुका मेरे सर पे हाथ रख तेरा.
दिसला का हो?
तो बघा वरती वरती आहे तो.
चंद्रमा ललाट पे, भस्म है भुजाओं में, वस्त्र बाघ छाल का है खड़ा पाँव में. प्यास क्या हो तुझे, गंगा है तेरी जटाओं में.
जटाओं में, जटाओं में दूसरों के वास्ते तू सदैव ही जिया, मांगा कुछ कभी नहीं, तूने सिर्फ है दिया। समुद्र मंथन का था समय जो आ पड़ा,
तुम्हाला पण
द्वंद्व दोनों लोक में विषामृत पे था छिड़ा। अमृत सभी मैं बांट के प्याला विष का तूने खुद पिया। नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, हे त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा,
मोरया मोरया.
यांना पण पाहिजे होता ना
दूध का?
हा. चला ये. ते वाचा
ए कियान, ये बाप्पाची पाय पडायला ये.
ये नाही.
असं की नाही देवाच्या पिसलं का पुढं का पुढं
मामीला मानती बनवू नका, मानती मामीला खरंच मानती मामीवर उलटा. ए नमो शिवाय.
कुठे
तू पाया पड इथं बापाच्या. ते बघ तिथं पाया पड, इथं पाया पड.
माझा फ्रेंड आहे.
थांब एक.
कियान, कियान, हे घे, हे घे. चलो येऊ दे मला बापाला.
बाप्पावर मध्ये सर.
हा.
जय.
सिद्धिकना काहीतरी आहे.
ते गायमुख वगैरे आहे ना, ते बंद केलं असतात ना, ते एकदम आतमध्ये आहे ना.
हा, चप्पल का? गणपती बाप्पा.
काय आहे?
गोमुख. अरे इथे गोमुख हा का खाली आहे, दिसला?
काय?
हो बघा काय.
कंटिन्यू पाणी चालू असते त्याच्यात उन्हाळ्यामध्ये पण.
एवढा धुका पडलाय ना. किती वाजलेत आता? 12:30 ना? 12:30 वाजलेत तरी बघा किती धुका आहे. असं वाटतं ढगच आलेत खाली. जबरदस्त.
नाही नाही, हे इथं.
मस्त असं आमचं दर्शन झालंय, नाश्ता वगैरे केला आणि आता आम्ही परतीचा प्रवास चालू केलाय परत.
मस्त की थोडा पाऊस पण गेला.
हा, हे बघ, हे बघ.
कधी तरी काय टिंबोला.
डरता है तुम?
हा, मी चलते.
ऐसा कैसा डरता है?
बघा टिंबोला.
आईसोबत दोघं पण डुबकी मारून आली वाटतं. आता कुठे जायचंय भाऊ? आता कुठे जायचंय?
नागेश्वर.
नागेश्वर.
तर तो येऊ दे, तर नागेश्वर जाऊ.
तर आता आम्ही जाऊ नागेश्वरला.
हा बघा, तिथं दाखव.
चला.
हे चांगलेच असतील खूप.
तू कशाला लागतंय? ऐ यम्मी, आम्हाला दे, आम्हाला नाही. तर चला, आता आम्ही उतरलोच. आम्हाला 2 तास लागले चढायला आणि उतरायला लागला आम्हाला 1 तास. बघा आम्ही किती हुशार आहोत.
लय समजून.
आम्ही चिकार हुशार आहोत. आम्ही ठरवूनच आलेलो जाऊ, पण आम्ही एकदम स्लो आणि येताना पण आम्ही स्लो. पण आम्ही 2 तास लावले चढायला आणि उतरायला 1 तास. ठीक आहे, भरपूरच.
पाय दुखलेत आमचे भरपूर.
आता काही खरं नाही, पण बघूया. आलो तर आम्ही इथं खाली, पण आमची गाडी बुक केलेली ती काय फोन उचलत नाही. आता काय नक्की, जर नाही आली गाडी तर आम्ही डायरेक्ट जाऊ घरी, नाहीतर नागेश्वरला जाऊ. सो चला, आलेली तर दिसते की
देवाला काय पाहिजे त्याला काय.
चला.
हे बघ नागोबा. पाया पड, पाया पड.
हे दोन दोन तीन तीन. हे घ्या.
हे बापाच्या इथे ये तिकडे. हा, झोप झोप का.
सो आता आम्ही इथंच एंड करतोय. मस्त दर्शन झालेलं आहे. तर तुम्ही पण या नक्की कनकेश्वरला, नागेश्वरला. आणि आपण कुठे गेलेलो ते फर्स्ट किम बीचला, तिथे पण एक पिंड आहे, मस्त दर्शन घ्या. सो आता इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, share करा आणि subscribe करा. So bye.